उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
होऊ घातलेल्या धुळे महानगर पालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रारूप यादी नुकतीच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केली. या यादीमध्ये प्रचंड घोळ असताना 28,000 मतदार या ठिकाणी दुबार आलेले आहेत. त्या दुबार मतदारांची निवडणुकीच्या दिवशी, ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी हमीपत्र घेऊन हमीपत्र भरून घेण्याचं की जेणेकरून त्यांनी डुप्लिकेट मतदान करू नये असं निवडणूक आयोगाचं या ठिकाणी म्हणणं आहे. प्रथमदर्शनी आपण जर या संपूर्ण याद्या या ठिकाणी चेक केल्या तर या याद्यांमध्ये प्रचंड घोळ त्या ठिकाणी आहे. मृत व्यक्तींची नावं त्या ठिकाणी कमी केलेली नाहीत, दुबार नावं त्या ठिकाणी आहेत. असंख्य प्रभागामध्ये वेगवेगळ्या कॉलन्यातले नावं त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. संपूर्ण धुळे शहराच्या 19 प्रभागांमध्ये याद्यांमध्ये प्रचंड घोळ त्या ठिकाणी आहे. यादीचं जे प्रथमदर्शनी पान आहे ज्याच्यामध्ये या प्रभागामध्ये कोणकोणत्या कॉलन्यांचा कोणत्या कोणत्या भागाचा समावेश आहे त्या ठिकाणी संपूर्ण शहराच्या कॉलन्यांचे नावं त्या ठिकाणी टाकलेले आहेत. असा प्रचंड घोळ असताना धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका खरंच पक्षपातीपणे या ठिकाणी निवडणूक आयोग घेणार आहे का, हा प्रश्न या ठिकाणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही उपस्थित केलेला आहे. आज निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आज आम्ही घंटानाद आंदोलन याच्याकरता केलेलं आहे की निवडणूक आयोग या प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ करण्यासाठी आत्तापासून सज्ज झालेला आहे आणि या निवडणुका निपक्षपातीपणे या ठिकाणी होणार नाहीत याचा प्रथमदर्शी पुरावा या ठिकाणी आहे. 28,000 दुबार मतदार या धुळे महानगरपालिकेच्या निमित्ताने आढळून असताना त्यांना कमी करण्यासाठी यांच्याकडे कोणतीही उपाययोजना नाही. एक प्रकारे लोकशाहीची थट्टा या निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी मांडलेली आहे. सत्ताधारी भाजपा पक्ष हा निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी आपला गुलाम समजतो आहे आणि लोकशाहीची मूल्य यांनी मृत्यूशय्येवरती निवडणूक आयोगाने टाकलेली आहे, असा आमचा स्पष्ट आरोप या ठिकाणी आहे. जोपर्यंत ही 28,000 नावं यादीतून वगळली जात नाहीत, मृत व्यक्तींची नावे या यादीतून वगळली जात नाही, तोपर्यंत शिवसेनेचं आंदोलन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी सुरू राहणार आहे. आणि आमच्या वतीने सर्वच्या सर्व 19 प्रभागांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हरकती या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांकडून त्या ठिकाणी नोंदवण्यात येणार आहेत. यानंतर आम्ही मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी आयुक्त यांच्याकडे आम्ही निवेदन देणार आहोत आणि 28,000 नावं वगळण्याच्या संदर्भामध्ये आम्ही कारवाई करण्यासाठी आयुक्तांना त्या ठिकाणी भाग पाडणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.